नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. वटपौर्णिमेला वटसावित्रीची कथा ऐकल्यानंतरच आपले व्रत हे परिपूर्ण होत असते. त्यासाठी वटपौर्णिमेची पूजा झाल्यावर तुम्हाला वटपौर्णिमेची कथा ही नक्की वाचायची आहे किंवा ती ऐकायची आहे. त्यासाठीच आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आपले व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला मोटिवेशन हे मिळत असतं. मैत्रिणींनो, कुठल्याही व्रताची कथा वाचण्याआधी आपण श्री गणेशांची कथा ही वाचत असतो. गणपतींची कथा वाचून झाल्यावर मग वटसावित्री पौर्णिमेची कथा ही आपल्याला वाचायची आहे. चला तर मग सुरुवात करूया गणपतीच्या कथेपासून. श्री गणेश वंदना तुमची कहाणी ऐका. निर्मळ मळे उदकांचे तळे, बेलवृक्ष सुवर्णांचे कमळे, विनायकाची देवळे शेवळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावणाच्या चौथी घ्यावा, माही चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावे, पशा पायलीचे पीठ कांडावे, त्याचे अठरा लाडू करून त्यातील सहा देवाला आणि सहा ब्राह्मणाला द्यावे. उरलेल्या सहा लाडवांचे आपल्या कुटुंबासोबत भोजन करावे. अल्पदान महापुण्य. अशा ह्या श्री गणेशांचे मनात ध्यान करावे, त्यास मनात पहावे. त्यासाठी आपण चिंतिलेल्या गोष्टी लवकर पूर्ण होतात, मनोकामनाही पूर्ण होत असतात आणि सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरे सुफल संपूर्ण. चला आता आपण सुरुवात करूया वटसावित्रीच्या कथेला. तर मद्र देशात अश्वपती नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याला एकुलती एक मुलगी होती. त्या मुलीचं नाव होतं सावित्री. सावित्री ही अतिशय सुंदर व गुणी मुलगी होती. राजाच्या मनाप्रमाणे तिला आवडलेल्या सत्यवान नावाच्या राजकुमाराशी तिने विवाह केला. सत्यवानाचे पिता द्युमत्सेन हे आंधळे होते. आपले राज्य गेल्यावर ते अरण्यात राहू लागले. सत्यवान हा शूर आणि सौंदर्यवान असला तरी त्याचे आयुष्य कमी होते हे नारद मुनींना माहीत होते. ते त्यांनी सावित्रीला सांगितले. तरीही तिने सत्यवानाशीच विवाह हा केला. एके दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी अरण्यात गेला. आजच त्याचा मृत्यू होणार आहे असं नारद मुनींनी सावित्रीला सांगितले. त्यामुळे ती त्याच्या मागोमाग अरण्यात गेली. लाकडे तोडल्यानंतर सत्यवानाला ग्लानी आली आणि तो सावित्रीच्या मांडीवर वटवृक्षाखाली झोपला. त्यावेळी यमराज तेथे येऊन सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागले. यमाची ही कृती पाहिल्यावर सावित्री त्यांच्या पाठीमागे जाऊ लागली. यमाने तिला परत जाण्यास सांगितले, परंतु सावित्रीने काही एक ऐकले नाही. सावित्रीने यमदेवतेची स्तुती केली, तसेच पतिव्रता धर्माची महतीही गायली. तिच्या या स्तुतीने त्याचप्रमाणे पतिव्रता धर्माची महती गायल्याने यमराज तिच्यावर प्रसन्न झाले व त्यांनी तिला इच्छित वर मागण्यास सांगितले. त्यावेळी तिने आपल्या अंध दृष्टीहीन सासऱ्यांना दृष्टी मागितली. त्याचबरोबर राज्यप्राप्ती मागितली आणि आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ हा मागितला. तसेच चौथ्या वरामध्ये तिने सत्यवानाचे प्राण परत मागितले. यमाने सर्व गोष्टींचा वर सावित्रीला प्रदान केला. सत्यवानाचे प्राण परत मिळाले. अशा प्रकारे आपल्या पतिव्रता धर्मामुळे आणि दिव्य गुणांमुळे सावित्रीने सत्यवानाला जीवनदान हे त्यांना मिळाले आणि सावित्रीचे नाव अजरामर झाले. आजही तिचे नाव मोठ्या आदराने घेतले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी ही कथा ऐकणारालाही मोठा पुण्यलाभ हा प्राप्त होतो अशी मान्यता आहे. तुम्हीही जर वटपौर्णिमेचे व्रत करत असाल तर कथा नक्कीच पठण किंवा श्रवणही करावी. यामुळे आपले वटसावित्रीचे व्रत परिपूर्ण होत असते. आपण हे व्रत श्रद्धा व भक्तिपूर्वक करत असतो. या व्रतामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते आणि वैवाहिक जीवनातील गोडवा अधिकच वाढत जातो. हे व्रत वटसावित्रीचे पवित्रतेचे प्रतीक आहे. हे व्रत पाळल्याने स्त्रिया सौभाग्यवती व सुखी वैवाहिक जीवन प्राप्त करतात असंही सांगितलं जातं. वटसावित्रीचे व्रत प्रत्येक महिला मोठ्या भक्तिभावाने करत असतात. वटवृक्षाच्या फांद्यांना व पारंब्यांना सावित्रीचे रूप मानलं जातं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत विवाहित स्त्रिया मोठ्या श्रद्धेने व भक्तीने करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या त्याचप्रमाणे अडचणी या दूर होताना आढळतात. वटवृक्षाचे आयुष्य हे अखंड असते. वटवृक्ष हा एक भक्कम व अनेक वर्ष आयुष्य असणारा वृक्ष आहे. वटपौर्णिमेला वटवृक्षाची मनोभावे पूजा केल्याने वैवाहिक महिला वटवृक्षाप्रमाणेच आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभावे यासाठी मनोभावे प्रार्थनाही करत असतात आणि त्यासाठीच हे व्रतही केले जाते. या दिवशी व्रताबरोबरच पूजन, त्याचप्रमाणे कथेचे पठण किंवा श्रवण केल्यावरच हे व्रत परिपूर्ण मानले जाते. तर तुम्ही देखील वटपौर्णिमेला पूजन व कथेचे पठण किंवा श्रवण नक्कीच करावे. वटपौर्णिमेच्या पूजेचा शुभ मुहूर्त त्याचप्रमाणे त्याचे महत्त्व या बाबतीतचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. अतिशय माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तोही तुम्ही नक्की पाहावा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने व्रत करतात तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, थोडक्यात आपण वटसावित्रीची कथा ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.